पाऊस उघडलेला आहे आणि मी निघालेली बाजाराला. जास्त काही घ्यायचं नाही, जे गुलाबाचे फुलं असतात नकली ते मला चॉकलेटी रंगाचे घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे मी बाजारात चाललेले आहे. दोन तीन नॉवेल्टी मध्ये विचारलं पण काही मिळाले नाही, त्याच्यामुळे म्हटलं चल बाजारात तरी मिळतील, म्हणून मी आज बाजारात चाललेले आहे. आणि तुम्ही पाहू शकताय खूप पाऊस झालेला आहे. मुलं खाली खेळायला आली होती तर खूप चिकचिक होतं, तर त्यांना म्हटलं घरी जा, घरी बसून खेळा. त्यांचा एक फ्रेंड त्यांना बोलवायला आलेला, तर मी म्हटलं त्याला पण घेऊन जा आणि खेळत बसा घरामध्ये. बाजारात जायचं दुसरं कारण हे देखील आहे की जिचं लग्न आहे ती भाची माझी उद्या माझ्याकडे जेवायला येणार आहे, त्याच्यामुळे त्याची देखील थोडीशी मला शॉपिंग करायची आहे. सकाळी सकाळी वेळ मिळणार नाही, म्हटलं आत्ताच सगळं सामान आणून ठेवते. तर मी पोचले आहे नॉवेल्टीमध्ये. तिथे विचारलं फुल आहे का, तर त्यांनी देखील नाही म्हटलं. आणि बाजाराची तर हालत तुम्ही पाहू शकता, सगळं खाली आहे, कोणी जास्त लोक नाही येत, नाही तर या वेळेस खूप लोक असतात. आठ साडेआठच्या दरम्यान चालायला जागा नसते आणि खूप सारे स्टॉल लावलेले असतात, पण पावसाने खूप असा गोंधळ घातलेला आहे. आणि खूप वाईट वाटतं की सोमवारच्या बाजारात जर पाऊस आला ना तर ज्या लोकांचे घर या बाजारावरती चालू असतात ना त्यांचं नुकसान झालं, म्हणून या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. असाच विचार करत करत मी पुढंच येत होते, तेवढ्यात पाहते काय तर वरबाप आणि नवरीचा भाऊ मलाच पत्रिका द्यायला आले होते. तर ते मला म्हटले की तू बाजारातून बाजार करून ये, तोपर्यंत मी पुढे पत्रिका देऊन येतो. तर त्या दोघांना बाय करून मी निघाले आहे पुढे. पुढे येऊन पण पाहते तर कुठंच फुलवाला बसलेला नव्हता, नाही तर एक दोन जण तरी बसलेले असतात, पण इथं कोणच नव्हतं. तुम्ही पाहू शकता सगळी जागा खाली खाली दिसते, नाहीतर खूप गर्दी असते, प्रचंड गर्दी असते. लोक पण खूप सारे येतात शॉपिंग करायला, मिळतात बऱ्यापैकी चांगल्या वस्तू मिळून जातात. ही देखील नॉवेल्टी आहे, इथे मी विचारलेलं आहे पण इथे नव्हतं फुल. मग इथे एका कोपऱ्यात नॉवेल्टीचं अजून एक दुकान आहे, म्हटलं ते उघडं आहे का पाहू तरी. पाहते तर काय तर ते नॉवेल्टीचं दुकान बंद होतं, कारण सोमवार असल्यामुळे खूप सारे दुकानं बंद असतात, काही काही चालू असतात. तर मागे वळून बघते तर साईडच्या दुकानात वरमाई आणि नवरी, एवढा हसायला येत होतं की सगळेजण भेटत होते मला. त्यांना बाय करून पुढे आले, एक माझाची बॉटल घेतली आणि स्वीटच्या दुकानातून श्रीखंड घेतलं आणि मी आता निघाले घरी. घरी जाता जाता भाजी देखील घ्यायची होती, मग भाजी घेतली. आणि आता विचार करत होते की माझाची त्या बॉटल घेतली या लोकांना, पण आता हे दोघं जण जेवण तर काही करणार नाहीत, मग ह्यांना खायला काय घेऊ. मग त्याच्यामुळे आमच्या इथे एक शेंडगेचा वडापाव आहे फेमस, आणि नवीनच दुकान चालू झालंय आता. त्यांच्या अगोदर दुसरीकडे होते, आता इकडे पण दुसरं दुकान टाकलेलं आहे. तर तिथून म्हटलं चल वडापाव घेते. त्याच्या अगोदर मी घेतले अंडे, कारण मी आज बनवणार आहे जेवायला अंड्याची भुर्जी आणि भाकर. डाळ भात आहे ऑलरेडी दुपारचा.
तर अंडे आणि मग वडापाव घेतला आणि मी निघाले घरी. माझ्या घरी जायला दोन रस्ते आहेत. एक आहे हा जैन मंदिरच्या इथून रस्ता आणि एक मगाशी जो मी गेले समोरून तो एक रस्ता. रस्त्यात चालतच होते तेवढ्यात मला घरून कॉल आला की मम्मी लवकर ये, मामा घरी आलेले आहेत. तर पाऊस एवढा होता पडलेला होता तर पूर्ण चिखल झालेला होता. पटपट पटपट कसं तरी घरी निघाले मी. माझ्या अगोदर घरी पाहुणे पोहोचलेले. ज्या गोष्टीसाठी बाजारात गेले होते ती गोष्ट तर नाही घेतली, पण केला जो बाजार उद्या मला हवा होता भाजीपाला तो घेतला मी. आणि ठीक आहे, जे नाही भेटलं ते दुसऱ्या दिवशी मी घेईल. आणि तुम्ही पाहू शकताय पाहुणे ऑलरेडी घरी पोहोचलेले आहेत.